नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आठ वाजलेत. आपण आहोत गावाकडे आणि आज सकाळची वेळ झाली, तर आज सूरजसोबत जरा मी संगमेश्वरला चाललो आहे. संगमेश्वरला थोडं त्यांचं कसं घराचं काम सुरू आहे, तर थोडंसं फिरायचं आहे. त्याच्यानंतर मग काहीतरी मार्केटमध्ये थोडीफार शॉपिंग वगैरे करू आणि मग घरी येऊ. ॲक्च्युली आत्ताचा जो टायमिंग आहे, आपल्या निवळी गावामध्ये थंडी तरी कमी असते, तर खाली एकदा उतरलं कापचवाडीपासून संगमेश्वरपर्यंत थंडी जोरदार असते, तर गारठायला थोडंसं होणार आहे, तर स्वेटर वगैरे जरा घालूनच जाऊ. तर आता आठची गाडी आहे, आठच्या गाडीने निघूया थेट संगमेश्वरला. सकाळचे साडेनऊ वाजलेत, संगमेश्वरमध्ये पोचलो आहे, खालीच उतरलो आहे.
हा बोल.
तर डायरेक्टली आता मार्केटमध्ये चालू आहे.
हा.
ही कोंबडी गल्ली, जरा शॉपिंग वगैरे करूया. सकाळी सकाळी आलेलो आहे. कोंबडी गल्लीमध्ये आलं ना की इकडे शेवटला कोंबड्यांची भरपूर दुकान आहेत. तिकडे नदीतले ताजे मासे मिळतात, मळू वगैरे मिळू शकतात नदीतले, नाही तर मग खाडीतले पण आणतात एकदम ताजे ताजे. काय आहे तो?
मळे आहेत.
मले आहेत.
काय देऊ? मळे देऊ?
कसे आहेत?
किती? दोनशे रुपये काढू?
कुठे?
हां, शंभरचे काढा
कितीचे?
शंभर.
लावा जरा.
काय लावा, किती आहेत ते?
आता किती आहेत मग काय करायचं? थंडीतनं बघताय ना काय परिस्थिती आहे ती.
होय.
हं.
हा कोणता मासा?
ते खरब्या.
खरब्या. जिवंत आहे तो खरब्या अजून?
हो, मासे आत्ता काढले एवढ्यात.
हां, हे मळे आहे तिकडे. वाम एकच आणली छोटीशी.
एकच आहेत ते.
सकाळी सात वाजल्यापासून असतात. दुपारी किती वाजेपर्यंत असतं हो?
दिवसभर चालूच असतात. आता मी गेलो की दुसरा कोणतरी येणार.
दिवसभर येतात.
हां, असं.
त्यादिवशी सकाळी सकाळी आम्ही आलेले, कालच ना?
हां, नाही तर सकाळ
हो.
काल सकाळी सात वाजता.
इथं काय सात वाजता येतो आम्ही, सात वाजता
सात.
माल्याचे पाहिजेत मासे?
त्या इथं असतोय.
तुमचं गाव कसं?
हा.
गुरुंबी तेरे.
गुरमेतले.
हां, तेरे
काल इथले होते, मामल्यातले.
नाही, अगन घेताना
हां, ते
ते संगमेश्वरचे.
हां, राहतील ना हे?
किती चार?
का आता निव निवलीत जायचं आहे.
हो, बिंदास. हो, ताजे अजून जिवंत मासे. हो, निवळीत काय इथं माझे रत्नागिरीत जातात. निवळे हे काय इथं जवळ आहे.
हे का हेच काल होते,
हे काल.
पुढं काका मी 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 मी
काल मच्छी होते, मस्त होते मासे. कोकर कोकर काय?
मी काय बोललो? कारण लहान मुलाचं तुम्ही नाव घेतलं आणि ते खोटं बोलायचं बरोबर
हां होय. नाही मस्त
अरे हा कुठं?
कसं असतं ना दादा, आम्ही पैसे घेऊ, आम्ही सांगू काटे
होते. हां,
अरे काय करू,
काटेच बोलू, कारण कसं असतं
नाही आपण कसे नदीतले मासे खातो ना हो,
घरात जाऊ?
बरोबर.
खाडीतले माहितीच नाही.
हा, मग
ते जर
आपण ट्राय.
संतूरचं घटलं इथं खाली ठेवू काय?
ते जर जरा मोठे असतील ना आणखी मोठे, तर
हां, अजून भारी. हां,
हा, ठेवलं इथं
त्याच्यापेक्षा भारी.
होय काय?
ते बारकी पोर होती.
बिजामाच्या बाजूला ठेवलंय.
हा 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 हा.
कारण लहान मुलाचं नाव काढलं ना,
नाही मस्त.
हा
हा, चालेल.
ठीक आहे दादा.
आमच्यासारखं तसं तर कोण देणार नाही मासा तसं.
हा.
कारण लहान मुलाला द्यायचं मी खाऊ नको, पैसे देऊन तुम्ही देणार नाही, आम्ही ते खोटं बोलणार, उपयोग काय त्याचा.
होय होय. हां, नाही तर हे काका आहेत ते मामल्यातले,
हो.
मावळ्याले मावळे गडशेवाले.
गडशीवाडी, गडशीच आहेत, आमचेच आहेत, आमचीच भावकी आहे ते.
गावकी आहे, आम्ही पण गडशी.
होय.
चला thank you. तर इकडे आज मळे घेतलेत. मळे पाहिजे असेल किंवा बाकी काय मासे असतात बऱ्यापैकी, तुम्ही घेऊ शकताय. तर जरा मार्केट वगैरे फिरू.
मी आलो करून.
टोमॅटो कसे आहेत?
तीसला अर्धा, पन्नासला किलो.
पन्नासला किलो द्या.
ठीक आहे, काढा दादा.
हम्म.
खाली राहतात.
भाज्यांना पण थंडी लागली की काय? महाग झाल्या भाज्या. हां
आलं नाही मार्केटला.
गेला. बस टोमॅटोच घेतो, बाकी काय नको. इथे हाय
नारळ
चाळीस आणि पन्नास रुपये नारळ.
नाही काय हा चाळीसवाला
हम्म.
अडतीस
चाळीस आणि पन्नास.
चांगला आहे ना रे, ताजा.
हां पाणी आहे ना?
हा नाही बघ अजून ना
हां मजबूत आहे. हम्म. नारळ घेऊन झालाय. पानं घेऊया. हां पानं मिळतील इकडे. आहे बऱ्यात काय इकडे भिंगारडे गावचा डीमार्ट, बऱ्याचशा गोष्टी मिळतात. जनता मार्केट, भाज्या इकडे ताज्या ताज्या मिळतात. बऱ्याचशा ॲक्च्युली काल नेलेल्या आहेत, त्यामुळे नेत नाही आपण. गाववालेच असतात, भाज्या घेऊन येतात मस्त मार्केटमधल्या ताज्या ताज्या,
ओरिजिनल
ओरिजिनल एकदम. आणि असं पाणी मारतात म्हणजे धूल उडत नाही. शनिवार आहे तर शनिवारची काय एवढी गर्दी दिसत नाही, शांत आहे मार्केट ना सुरज?
हा कोण नाही हो
कोण नाही एवढा. गावाला कसं रविवार आणि बुधवार, बुधवारचा बाजार असतो, आठवडा बाजार, तर बऱ्यापैकी माणसं असतात. बाकीच्या दिवशी एवढी काय नसतात. मार्केटमधून आलेलं आहे आता डेपोमध्ये. ॲक्च्युली आता घरी पण जायचं आहे, तर गाडी तिवरे गाडी एक आहे आम्हाला जायला. कितीची आहे ती काय माहिती नाही, कारण त्या गाडीने असं काय सहसा मी जात नाही. आज जरा ऑप्शन आहे तर विचारूया गाडी कितीची आहे. किती वाजले?
सव्वा दहा.
सव्वा दहा झालेत. हे काय कुठं फिरताय? कुठं फिरताय कुठं? होय, गाडी कितीची आहे आता?
साडे अकराची.
साडे अकराला आहे. विचारतो, साडे अकरा सांगतायत, विचारूया. त्यावर नायरीला जायला गाडी कितीची आहे? साडे अकरा. तिवरे लागते काय? टाईम आहे अजून, बराच वेळ आहे. साडे अकराची गाडी आहे. काय उम्याकडे जायचं टाइमपासला?
चल असंच बस.
चल चला जरा उमेशकडे पण जाऊन येऊ. भावाचं वडापावचं शॉप आहे इकडे संगमेश्वरला. नाश्ता तर केलेला आहे भरपेट मगाशी, ते पण काहीतरी करू बघू. या बाजूला इकडे डेपो, हा पाठचा देवरुख रोड. अवस्था बिकट आहे रोडची. काय केलं आहे? <laughs> हा मध्ये बनवलं होतं आता एक सहा महिन्यापूर्वी, अवस्था बिकट झाली. आता परत त्याने एक पॅच दिला आहे. तर या देवरुख रोडला आल्यानंतर इकडेच या बाजूला आज बंद आहे. गेला कुठे? ओ सोलकर भाऊ बरे आहेत ना?
ओळखलं बरं आहे ना?
होय होय. कुठे फिरताय?
थंडी भरपूर आहे, रत्नागिरी जाते.
होय काय?
होय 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 होय.
उमेश आज आला नाही तर दुकान बंद आहे, काय माहिती कुठे गेलाय. तर हा इकडे ब्रिजचं काम जोरदार सुरू आहे. हा बघा सगळे वरती कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडून मुंबईवरून रोड आला, हा इकडे गेला रत्नागिरीकडे. मगाशी कोंबडी गेलो होतो आपण, इकडे खाली गेलो होतो. आणि या ब्रिजने जाणं पण टास्क आहे मोठा, कारण गाड्यांना जायला जागा नाही, माणसं कुठून जातील. पण जाऊया तिकडे. ॲक्च्युली थोडंसं गणेश कृपामध्ये चाललो आहे. तिकडचे मोदक जरा फेमस आहेत. कशी जातात रे माणसं इकडून चालत? हो, माणसांना जागाच नाही. हो, आणि सोनवी नदी. हो, ही पण बारमाही नदी आहे, कधी आटत नाही. बेस मजबूत बनवला आहे ब्रिजचा. मोठा ब्रिज आहे, पण ब्रिजचे काही टर्निंग वगैरे आहेत ना, ते काही बंद झालेच नाही. हा इथं टर्न एकदम खतरनाक टर्निंग आहे. तसं शास्त्री पुलावर पण सेम झालं आहे. या बाजूला इकडे माबले गाव आहे. ते मगाशी जे होते ना मच्छीवाले, ते याच माबले गावचे. गडशी, गडशी पण भावकी बऱ्यापैकी आहे. आमचं गाव पूर्ण गडशांचंच आहे. आणि हे इकडे पण गडशी एक वाडी आहे. इकडे ब्रिजचं काम चालू आहे. म्हणजे मेन जो नदीवरचा ब्रिज होता ना, त्याला ते रडार वगैरे टाकून ठेवलेत. तर इकडचं माहिती नाही कधी करतील, पण जोरदार काम सुरू आहे. परत नवीन डेट मिळाले मुंबई गोवा हायवेला, गडकरी साहेबांनी दिले. बघूया पुढच्या पावसाळ्यापर्यंत तरी या रस्ता होतोय का, होईल का?
होय होय, काम तसं चालू आहे.
होईल ना, बघूया.
बघूया आता होईल की नाही.
हां, आशा ठेवण्यापेक्षा आपल्याकडे ऑप्शन नाही, निराशेपेक्षा आशा चांगली.
नाही हो.
<laughs> संगमेश्वर डेपोपासून पाच मिनटं चालल्यावरती पण तुम्ही येऊ शकता इकडे. अदरवाईज रत्नागिरीकडे जाताना रोडच्या बाजूलाच आहे, मुंबई गोवा हायवेच्या बाजूला. मोदक वगैरे छान मिळतात इकडे, जेवण वगैरे आहेच. हे बघा, सत्तर रुपये वन सेवन्टी ग्राम.
तेच घ्या ना.
रेट्स आहेत इकडे. फेमस मोदक आहेत, बऱ्याच जणांनी खाल्ले असतील.
आंबावाडी.
बरंच काय त्यांचे प्रोडक्ट पण आहेत, प्लस हॉटेल पण आहे. गाडीला बराच वेळ आहे त्यामुळे आम्ही फिरतोय फक्त. तिकडून आलो गणेश रूपामधून, आता इकडे जरा मार्केटमध्ये चणे घेऊया सुरज, आईला खूप आवडतात चणे शेंगदाणे.
नाही घेऊया.
पार्सल करूया. कुठे आहेत चणेवाले? चणे शेंगदाणे खाऊया. चला फायनली थोडीफार शॉपिंग झाली, फिरून झालं आणि खास आलेलं माशासाठी मासे पण घेऊन झालेत. तर ही गाडी निघाली रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण, महाड, पनवेल, मुंबई सेंट्रल. मुंबईला निघाली गाडी. तिवरे गाडी कधी लागणार? उमरे गाडी लागले पाटी
मुऱ्या गाडी कुठे जाऊ शकतो?
<laughs> पंचवण्यात. आता हे नवीन बांधकाम केल्यापासून इथे बसायला वगैरे जरा व्यवस्थित आहे, बसूया. हे बघा बसण्याची सोय आता संगमेश्वर स्टँडमध्ये चांगली आहे. चला गाडी लागले, नवीन गाडी आहे. आमच्याकडे सध्या या नवीन गाड्या येतात, नाही तर पहिल्यांदा त्या जुन्या गाड्याच यायच्या. आता काय माहिती काहीतरी झालं आहे, चांगल्या गाड्या येतात. संगमेश्वर कारवटले नायरी तिवरे, तिवरे गाडी आहे. वाया वाया जावं लागणार आपल्याला. नायरीत उतरून मग रिक्षाने जावं लागेल. भरली गाडी, आपण उशीर आलो.
उशीर झाला.
मग शेवटी जायचं एवढ्या टनाटन उडत जाऊ.
बस चांगलं आहे.
भारी. वाजले साडे अकरा, बरोबर साडे अकरा वाजले, गाडी निघाली.
साडे अकरा बरोबर.
चला आता काय संगमेश्वरला येणं जाणं होईल. कुठून गाडी आली? भरपूर माणसं उतरली संगमेश्वरला. नाही खेड आहे, खेड, मंडणगड, खेड, रत्नागिरी, रत्नागिरीला चालली. आणि इकडे या ब्रिजचं काम एकदम जोरदार सुरू आहे. मला वाटतं एक दोन महिन्यामध्ये आपल्याला हा ब्रिज रेडी होईल वाटतं, आहे ना? जोरात आहे एकदम. इकडे रिक्षा वगैरे आहे तुम्हाला स्टेशनला जायला, रेल्वे स्टेशनला, शास्त्री पूल किंवा प्रायव्हेट पण जाऊ शकता. हे बघा जोरात काम सुरू आहे. इथे ब्रिज उतरणार आहे ॲक्च्युली, हा जो ब्रिज आहे ना इथे उतरणार आहे, तर त्याचं ते बेसचं काम आहे ते सुरू आहे. एवढ्या खाली काम करतात बघा, आपल्याला वरवरून वाटतो की असं आहे, पण खाली बेस चांगला असतो, मजबूत असतो. चला परतीचा प्रवास आहे नायरीपर्यंतचा. हे जे सी बी आणि इकडे आहे ना बरेच प्रॉब्लेम होतात. एम एस आर टी सीमध्ये प्रॉब्लेम काय माहीत आहे का? तिकीट आहे एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये.
हा.
एक रुपयाचा प्रॉब्लेम होतो ना सगळ्यांचाच प्रॉब्लेम.
होतो.
आता वर पुढे जरा बाचाबाची चालले कंडक्टर कंडक्टर साहेबांसोबत. एक रुपये आणायचा कुठून, असा कस्टमर लोकांचा, प्रवासी लोकांचा थोडासा आहे. यावरती जरा एम एस आर टीवाले बघितलं जरा बरं होईल. म्हणजे काय लॉजिकली हे लावतात तेच कळत नाही. एक रुपयावरचा
काय मग सुट्टा पण दिला पाहिजे.
डायरेक्ट चाळीस तरी करायचे ना.
हा, सुट्टे तरी दिले पाहिजेत, नाही तर सुट्टे ठेवले पाहिजे.
हां, नाही तर सुट्टे मग ठेवा नऊ नऊ रुपये, एक एक दहा रुपये तर लोक देऊ शकतात.
हा, होऊ शकतात हो.
एक रुपयासारखा कुठून देणार? असो, आम्हाला पण द्यायचे. मग ते तिकीट आमचे तीन आहेत म्हणून आता एकशे तीन रुपये देणार आहे मी.
परवडेल आम्हाला.
एकशे वीसच आहेत माझ्याकडे, बघूया काय बोलतात. म्हणणार ते तीन रुपये आहेत काय?
हा.
नायरी किती आहे? एकतीस, म्हणजे नाईन्टी थ्री होतील. एक रुपया, एक रुपयाचा हिशोब बंद करून टाकायचा तो. काय हो, करा काहीतरी तुम्ही पण हालचाल.
ते भेटत नाही.
नको, एक नको आपल्याला. एक हा, एक तीन द्या नाही रे.
ए तीन.
हा,
हा,
गर्दी असेल तेव्हा त्रास होत असेल ना हो तुम्हाला? गर्दी असेल तेव्हा हा, एक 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 रुपया वैतागवाडी होत असेल.
आणणार कुठून?
हा चला, नायरीमध्ये आलेला आहे. तिथून आता रिक्षाशिवाय पर्याय नाही. चला, बस तर गेली, रिक्षा कोण आहे बघायचं आता. ॲक्च्युली गावाकडे प्रवास करणं कधी कधी त्रासदायक का, तर आम्ही नायरीत आलो आहे बारा वाजता आणि ॲक्च्युली आमची दुपारची गॅप आहे, म्हणजे सकाळी तीन गाड्या आहेत, दुपारी डायरेक्ट सव्वा दोन वाजता संगमेश्वरवरनं गाडी आहे. आणि आज इथे जर नायरीत आलात तर वर निवळीत जायचं म्हटलं तर आम्हाला रिक्षाशिवाय पर्याय नाही, नाही तर चालत जायचं. तर आज झालं काय, तीन चार रिक्षा ज्या आहेत त्या सगळ्या कुठं ना कुठं भाड्याला गेल्यात. तर आम्ही आलो साडे अकराला गाडीतून निघालो, म्हणजे संगमेश्वरला, ते बाराला आलो. बारा वाजल्यापासून दीड वाजेपर्यंत इथेच आहे. आता फायनली मंगेशदा आला आहे. भारी आहे ना प्रवासाचं सगळं,
हो,
गावाला सगळं गावाला सगळं प्लॅनिंग वाईज केलं तरच.
भारी आहे. तरच, नाहीतर मग गेली गाडी की मग बसायचं.
म्हणून लोकं सकाळी जातात ते मग डायरेक्ट दुपारच्या गाडीला. ॲक्च्युली हा मधला वार आहे ना, आज शनिवार आहे. बुधवार वगैरे म्हटलं तर काय इथे बरेचसे रिक्षावाले असतात. आज शनिवार मध्ये म मधला दिवस मग विषय संपला. तर लकीली आला आहे मंगेशदा, जाऊया. चला मंडळी, आलो आहे फायनली घरी. मंगेशदा आला म्हणून बरं झालं, नाही तर वाटतं अजून थांबायला लागलं असतं. कोण नाही, कृष्णादा नाही, आत्म्यादा नाही, संदीपदा नाही, कोण नाही.
फायनली मंगेजा तरी आला. चार रिक्षा असून पण एक दीड तास वाट बघावी लागली. आई कुठे काय माहिती. आई होय काय खाली आहे? खाली आहेस? काय घेऊन गेलेलीस? पातेरा. चढणीचे मासे असतात ना तेव्हा एवढे तर दिवसाला असेच येतात. आज शंभर रुपयाचे आपण घेऊन आलो आहे खास मळे मासे. तर ही पोटातली घाण आहे ती साफ करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आई शिजवून घेईल. गावाकडचा मळू मासा.
हा कुठं सारं नाही आहे.
हां, आगोटी चांगले असतात. आता हे घाण असते बरीच, पोट चांगलं साफ करायचं. आता आगोटच्या माशात काय जास्त घाण नसते, तेव्हा अंडी असतात.
अंडे असतात ना.
इकडे बघताय मळे मासे मस्त याने साफ करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. साध्या सोप्या पद्धतीने ह्याची रेसिपी असते. तर याची फोडणी वगैरे द्यायची नाही, त्यात साध्या सोप्या पद्धतीने एकदम मसाले वगैरे ॲड करायचे. मिरची पावडर पावडर थोडीशी हळद आणि हे चवीपुरतं मीठ.
हळद,
जाडं मीठ गावाला जास्त करून वापरतात. लसूण आणि हे तेल. मळे मासे एकदम अशा पद्धतीने बनवतात. तर हे मसाले प्रॉपर असे लावून घ्यायचे तेलामध्ये.
कोकम,
कोकम टाकले थोडा, मसाले लावून घेतले तेलामध्ये मस्त, तर पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं. झाले मासे. हे बघा, साधारण मासे तेवढंच पाणी ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं. इकडे शिजत ठेवायचे चुलीवर,
हवा आली.
एक दहा मिनटात तयार होतील. चला मासे पण बनतायत. आणि इकडे खारुताई ओरडते. याची दुपारच्या वेळेला ना जनावरं वगैरे भरपूर बाहेर पडतात. आवाज येतोय का तुम्हाला? खारुताईचा आवाज आहे. ॲक्च्युली कसं आहे, ह्या उन्हातून बाहेर पण जातो ना आपण, तेव्हा जरासं लक्ष द्यायचं आजूबाजूला, पायाखाली काय पण येऊ शकतं.
ॲक्च्युली इथून सगळं आपल्याला क्लीन दिसतं. जेव्हा खालचा बांध वगैरे होईल ना तेव्हा ही माती पूर्ण जेव्हा निघेल तेव्हा परत पूर्ण मोकळं दिसेल, तोपर्यंत मातीचा डोंगरच समोर दिसतोय. चला मंडळी जेवायला या फायनली. दुपारची वेळ आहे, अडीच वगैरे वाजलेत, उशीर झाला आहे. तर आज जेवणामध्ये आईने ही दारची भाजी, संगमेश्वरनं पण भाजी आणली होती ती माठ माठाची भाजी, इकडे मळू मासे मस्त असे सुके शिजवायचे आणि जास्त एकदा शिजवायला टाकले की याला हलवायचे नाहीत. आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. ते आई जेवते. चला जेवायला मंडळी, भूक लागले मस्त. आपण फिरून वगैरे आलं की जरा भूक जास्तच लागते. तर दारची भाजी पहिली संपवूया, मग मासे खाऊया. चला मंडळी, मस्त जेवण झालं आहे आणि जरा मार्केटचा पण फेरफटका झाला. संगमेश्वरमध्ये जर कधी आसपासचे असाल तर ताजे मासे म्हणजे जे नदीतले मासे कुठे मिळतात त्याचं ठिकाण आज तुम्हाला एक्झॅक्ट दाखवलं. मासे पण घेऊन आलो, मस्त खाल्लेले. आता आरामाची वेळ आहे, आई तिकडे आराम करते बघा, उंबरठ्यामध्ये बसले निवांत. तर चला मंडळी, मार्केटला गेलो की जरा बरं वाटतं. आता गावाला आलो तर कसं फेरफटके होत राहणार. थोडंसं ॲक्च्युली काम होतं मार्केटमध्ये, जरा स्टील वगैरे बघायचं होतं, वरती सुरजसोबत वगैरे गेलेलो, बाकीचं काय काय सामान बघायचं होतं. तर पहिलं फिरफिर फिरलेलं, बाकीची कामं आवरलेली, मग मार्केटमध्ये फिरलो तेव्हा थोडा व्हिडिओ केला होता. तर चला मंडळी, तर घरी आलो आहे, दुपारची वेळ थोडा आरामाची वेळ आहे, तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye. Bye bye करे,
Bye bye.
Bye bye.